मित्रांनो नमस्कार, आज आहे एकोणवीस एप्रिल आणि सकाळचे साधारणतः सात वाजत आहेत. मित्रांनो, आज दिवसभरामध्ये राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. कालपेक्षा आज बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी जोरदार ते मुसळधार वादळी स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासोबत आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच बऱ्याचशा जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी गारपिटीचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कोणकोणते ते जिल्हे असणार आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये आज देखील या ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज राहील, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी जो चक्राकार वाऱ्याची स्थिती या ठिकाणी महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र सोबतच कोकण किनारपट्टीच्या दरम्यान निर्माण झालेली होती, ती आता दक्षिणेकडे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागाच्या दरम्यान सोबतच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे या भागादरम्यान या ठिकाणी आज स्थित झालेली आहे आणि यामुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सोबतच वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर विदर्भाचा जो अकोल्याचा आसपासचा भाग आहे म्हणजेच शेगाव आहे, त्यानंतर खामगाव आहे, चिखली आहे, बुलढाणा, वाशिम, कारंजा, अमरावती, त्यानंतर अकोट आहे, अचलपूर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या वादळी पावसाचा अंदाज या ठिकाणी दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे हिंगोली आहे, पुसद आहे, त्यानंतर यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड आणि पांढरकवडा या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर पावसाचा अंदाज राहील. सोबतच वादळी वारे या भागामध्ये दुपारनंतर सक्रिय होण्याची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर आहे, राजुरा आहे, सोबतच ताडोबा, उमरेड, नागपूरचा आसपासचा परिसर, भंडारा, घोटी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळणार आहे. परंतु मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच अहमदपूर आहे, त्यानंतर उदगीर आहे, देगलूर आहे, बिदार, बसव कल्याण, लातूर, पेठ, धाराशिव, सोबतच कैज, परळी या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला दिवसभरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतो. त्यानंतर तुळजापूर आहे, सोलापूर आहे, दक्षिणेकडे इंदी आहे, सोबतच पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, त्यानंतर जामखेड आहे, बीड, कैज, पेठ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. जास्त करून म्हणजेच जो जोरदार पावसाचा अंदाज राहील हा दुपारनंतर आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सोबतच वादळी वारे या परिसरामध्ये दुपारनंतर सक्रिय होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. त्यानंतर मित्रांनो माजलगाव आहे, बीड, कैज, परळी, त्यानंतर सैलू आहे, नांदेड वाघलाचा उत्तर पूर्वी पश्चिमेकडचा परिसर म्हणजेच हिंगोली हिंगोली दरम्यानचा भाग, या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच वादळी वारे सक्रिय राहण्याची शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकडचा भाग म्हणजेच सिल्लोड, जालना, त्यानंतर दक्षिणेकडे पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे जामखेड असणार आहे, करमाळा, बारामती, दौंड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा भाग जर बघितला तर यामध्ये वडूज आहे, सातारा, कराड, विटा, कोडोली, सांगली, जत, त्यानंतर जामखांडी आहे, त्यानंतर दक्षिणेकडे गो गोकाक आहे, बेलगाव आहे, सावंतवाडी, निपणी, रायबाग, राजापूर, कोल्हापूरचा पूर्वेकडचा परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा हा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हा वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आज देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी वादळी स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला जास्त करून बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक एकोणवीस एप्रिल दुपार ते दिवसभराच्या दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.